सुनावणी याच अर्जावर होईल असं सांगितलं. आरोपी वाल्मिक कराडनं मकोकातून दोषमुक्त होण्याचा अर्ज का? कराडची हजारो कोटींची संपत्ती जप्त होऊ नये यासाठीच त्यांनी मकोकातून दोषमुक्तीचा अर्ज केल्याचं आता बोललं जात आहे. शिवाय आरोपीवर मकोका सिद्ध झाल्यास किमान पाच वर्ष ते जन्मठेपेची शिक्षा असते. त्यामुळे मकोकातून वाल्मिक कराडची खरंच सुटका होणार का, किंवा एखाद्या आरोपीवर मकोका लागू झाल्यावर त्याची दोषमुक्तता कोणत्या आधारावर होऊ शकते, ती कारणं कोणती, थोडक्यात जाणून घेऊया. तर पहिलं कारण आहे पुराव्याचा अभाव. मकोका अंतर्गत दोषमुक्तीसाठी सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे पुराव्याची कमतरता. जर सरकारी पक्ष आरोपी विरुद्ध ठोस आणि पुरेसे पुरावे सादर करू शकला नाही तर न्यायालय आरोपीला दोषीमुक्त करू शकतं. मकोका अंतर्गत गुन्हा सिद्ध करण्यासाठी संघटित गुन्हेगारी टोळीशी संबंध, गुन्ह्यांची सातत्यपूर्ण पद्धत आणि गंभीर गुन्हा अशी निगडीत असल्याचं स्पष्ट पुरावे सादर करावे लागतात. दुसरं महत्वाचं कारण आहे कायदेशीर त्रुटी. मकोका अंतर्गत खटला दाखल करण्यासाठी काही कायदेशीर प्रक्रिया पाळाव्या लागतात, जसे की वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची मंजुरी. जरी मंजुरी योग्य पद्धतीने घेतली गेली नसेल किंवा प्रक्रियेत काही त्रुटी असतील तर बचाव पक्ष या मुद्द्यावर आरोपींची दोषमुक्तता मागू शकतो. तिसरं कारण आहे साक्षीदारांचं खंडन. जर सरकारी पक्षाचे साक्षीदार विश्वासार्ह नसतील किंवा त्यांच्या साक्षीत विसंगती आढळल्यास तर बचाव पक्षाचा फायदा घेऊन दोषमुक्तता मिळू शकते. मकोका अंतर्गत कबुली जबाब हा महत्वाचा पुरावा मानला जातो, परंतु जर कबुली जबाब सक्तीने घेतला गेला असेल किंवा त्याची विश्वासार्हता कमी असेल तर तो न्यायालयात टिकत नाही. मकोकातून दोषमुक्त होण्यासाठी बचाव पक्षाचा युक्तिवाद महत्वाचा ठरतो. बचाव पक्षाला संधी असते की ते आरोपींच्या निर्दोषपणाचे पुरावे सादर करू शकतात किंवा सरकारी पक्षाच्या
आमच्या दोघांचं रिलेशनशिप खूप छान चालू होतं, पण म्हणतात ना.
वारंवार मागणी करूनही अजून आम्हाला डिजिटल पुरावे मिळाले नसल्याचं सांगितलं. सोबतच मुख्य आरोपींवर लावण्यात आलेले मकोका कलम हटवण्यात यावेत, अर्थात मकोकातून वाल्मिक कराडची दोषमुक्तता करावी, त्या संदर्भात अगोदर सुनावणी व्हावी अशी मागणी आरोपींचे वकील विकास खाडे आणि मोहन यादव यांच्याकडून करण्यात आली. आरोपी वाल्मिक कराडला मकोकाच्या तरतुदी लागू होतात किंवा नाही यावर सतरा जूनला युक्तिवाद होईल. त्यामुळे कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर पुढील सुनावणी सतरा जूनला होईल असं न्यायालयानं सांगितलं. वाल्मिक कराडने मकोकातून दोषमुक्त करा असा अर्ज का केलाय, त्याला यातून वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, तो कोणत्या आधारावर मकोकातून दोषमुक्त होऊ शकतो, त्यांची संपत्ती जप्त करणं का आवश्यक आहे, एकूणच या प्रकरणात सध्या काय घडामोडी घडतायत जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींची संघटित गुन्हेगारी उघड झाल्यानंतर वाल्मिक कराडसह सर्व आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई झाली. अत्यंत कठोर असणारा हा कायदा लागू झाल्यानंतर आरोपींची संपत्ती जप्त होते. मकोका कायद्यातील कलम वीस आणि भारतीय न्यायसंहिता कायद्यातील तरतुदीनुसार आरोपींची संपत्ती जप्त होणं अपरिहार्य ठरतं. क्रिमिनल ऍक्टिव्हिटी म्हणजे खंडणी, धमकी, अवैध व्यवसाय किंवा वसुली यातून संपत्ती मिळवली असेल तर ती बेकायदेशीर मानली जाते. वाल्मिक कराडनं कमवलेली संपत्ती ही संघटित गुन्हेगारीतून कमावली असल्याचा आरोप त्याच्यावर झालाय.
सुरेश धस यांनी वेगवेगळ्या ठिकाणच्या संपत्तीचे पुरावे दाखवत वाल्मिक कराडकडे दोन हजार कोटी रुपयांची संपत्ती असल्याचं सांगितलं होतं. ही सर्व संपत्ती जप्त करण्यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात तसा अर्जही केला. आरोपींची लवकरात लवकर संपत्ती जप्त का करायची, तर त्यांचं आर्थिक बळ कमी करून नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी तपासात अडथळा येऊ नये म्हणून त्यांनी आपली संपत्ती लपवू नये किंवा इतरांच्या नावे करून विकू नये यासाठी न्यायालयानं संपत्ती जप्त करण्याचे आदेश द्यावेत असा अर्ज सरकारी पक्षाकडून करण्यात आला. मात्र त्या अर्जावर सुनावणी होण्यापूर्वी वाल्मिक कराडला मकोकातून दोषमुक्त करावं या अर्जावर युक्तिवाद होऊन त्यासंबंधीचा निर्णय व्हावा यासाठी आरोपींच्या वकिलांकडून प्रयत्न होत आहेत. न्यायालयानेही पुढील सुनावणी याच अर्जावर होईल असं सांगितलं. आरोपी वाल्मिक कराडनं मकोकातून दोषमुक्त होण्याचा अर्ज का केलाय याबद्दल आता वेगवेगळ्या चर्चा होताना दिसत आहेत. त्याचं प्रमुख कारण म्हणजे वाल्मिक कराड आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे असलेले आर्थिक हितसंबंध. त्यांची बरीच मालमत्ता एकत्र आहे. त्या अनेक कंपन्यांमध्ये पार्टनर किंवा धनंजय मुंडेंची मोठी संपत्ती ही वाल्मिक कराडच्या आणि त्याच्या परिवाराच्या नावे आहे असा अनेक आरोप सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी यापूर्वीच केले. या संदर्भात त्यांनी काही कायदेशीर कागदपत्रेही दाखवली होती. वाल्मिक कराडची हजारो कोटींची संपत्ती जप्त होऊ नये यासाठीच त्यांनी मकोकातून दोषमुक्तीचा अर्ज केल्याचं आता बोललं जात आहे. शिवाय आरोपीवर मकोका सिद्ध झाल्यास किमान पाच वर्ष ते जन्मठेपेची शिक्षा असते. त्यामुळे मकोकातून वाल्मिक कराडची खरंच सुटका होणार का, किंवा एखाद्या आरोपीवर मकोका लागू झाल्यावर त्याची दोषमुक्तता कोणत्या आधारावर होऊ शकते, ती कारणं कोणती, थोडक्यात जाणून घेऊया. तर पहिलं कारण आहे.